मित्रांनो, लोकसभेची निवडणूक आता शेवटच्या टप्प्यावरती आलेली आहे. 1 जूनला शेवटच्या टप्प्यासाठी हिमाचल, पंजाब आणि उत्तर प्रदेशमधल्या काही जागा आणि बंगालमधल्या काही जागेंसाठी मतदान होत आहे. या निवडणुकीमध्ये जवळपास भारतातल्या प्रत्येक राज्याची चर्चा झाली. महाराष्ट्राची झाली, तमिळनाडूची झाली, मध्य प्रदेशची झाली, उत्तर प्रदेशची झाली, इवन पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल सगळ्याची चर्चा झाली. पण एका राज्याची चर्चा झाली नाही. ते राज्य म्हणजे पश्चिम बंगाल. आणि ह्याच पश्चिम बंगालमधून ह्या वेळेस जर भारतीय जनता पार्टीला कुठल्या राज्यामध्ये उत्तर प्रदेशनंतर सगळ्यात जास्त यश जर कुठल्या राज्यामध्ये मिळत असेल तर ते राज्य म्हणजे पश्चिम बंगाल. मित्रांनो, पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीने प्रचंड ताकद लावली. पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पार्टी प्रचंड कॉन्फिडंट आहे. आणि मित्रांनो, या बंगालमध्ये भाजपचं टार्गेट आहे 25+. मित्रांनो, जर आपण पश्चिम बंगालचं ओव्हरऑल सगळं बघितलं तर बंगालमधून 42 खासदार निवडून येतात. म्हणजे देशभरामध्ये उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि त्याच्यानंतर बंगाल. या 42 खासदारापैकी गेल्या वेळेस 2019ला ह्या बंगालमधून भारतीय जनता पार्टीने 18 खासदार निवडून आणले होते. म्हणजे जे बंगाल भारतीय जनता पार्टीसाठी अछूत म्हणून समजलं जायचं, 2014ला बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीचे 2 खासदार निवडून आले होते. त्या भाजपने 5 वर्षानंतर 2 वरून 16 खासदार वाढवले. मित्रांनो, बंगाल भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं. ज्या बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीचे विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस 2014 लोकसभा निवडणुकीच्या नंतर जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये 2017ला त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे 4 आमदार बंगालमधून निवडून आले आणि त्याच भाजपाचे 2022ला मित्रांनो 70 आमदार या बंगालमधून निवडून आले. या देशभरामध्ये जे पॉलिटिकल पंडित आहेत हे पॉलिटिकल पंडित बंगालकडं दुर्लक्ष करतायत. मित्रांनो, ज्या बंगालमधून भारतीय जनता पार्टीला प्रचंड असं यश भेटतंय, कारण ज्या बंगालमध्ये 10 वर्षापूर्वी भाजप ही औषधाला सुद्धा नव्हती, ते बंगाल भाजप आज जिंकायला चाललेले आहे. आणि बंगालमधला सगळ्यात मोठा पक्ष <clears throat> म्हणून भारतीय जनता पार्टी आज बंगालमध्ये उदयाला येते. मित्रांनो, बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीचं राईज होण्यामागं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की ममता बॅनर्जी यांच्या विरोधामध्ये जो एक विरोधकांचा एक स्पेस तयार झाला आहे बंगालमध्ये, ज्या बंगालमध्ये ज्या कम्युनिस्टांनी 35 वर्ष राज्य केलं, ज्या बंगालमध्ये ज्योती बसू 30 वर्ष मुख्यमंत्री होते, त्या बंगालमध्ये ह्या 35 वर्ष राज्य करणारे कम्युनिस्ट आता राजकीयदृष्ट्या संपलेत. म्हणजे इलेक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये कम्युनिस्ट पार्टीचं जे बंगालमध्ये जे अस्तित्व होतं ते अस्तित्व संपलं आहे. जी काँग्रेस पार्टी बंगालमध्ये प्रचंड मजबूत होती, जी काँग्रेस पार्टी बंगालमध्ये ममता दिदी यांच्या फुटीनंतर बंगालमधून हद्दपार झालेली आहे. आणि ही जी स्पेस तयार झालेली आहे विरोधकांची, त्या स्पेसचा फायदा भारतीय जनता पार्टीला 2019ला झाला, 2022च्या विधानसभेत झाला आणि आता 2024च्या लोकसभा निवडणुकीतसुद्धा आपल्याला होताना दिसतोय. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने बंगालमधलं जे लोकसभेची निवडणूक आहे ही अत्यंत कॅल्क्युलेट पद्धतीने लढली. म्हणजे सीट डिक्लेरेशन असेल किंवा अर्जुन सिंग सारख्या दबंग लोकांना तृणमूल काँग्रेस पार्टीमधून घेऊन पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार देणं असेल किंवा संदेशखाली प्रकरणामधल्या ज्या विक्टीम आहेत रेखा पात्रा, या रेखाजींना बशीरहाट लोकसभा मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूक देणं असेल, भारतीय जनता पार्टीने बंगालमध्ये जे पाऊल ठेवलं आहे ते एक एक पाऊल याच्या मागं वर्षाची प्लॅनिंग आणि प्लॉटिंग आपल्याला दिसते. कारण बंगाल भाजपासाठी सोपं नाही आहे, बंगाल भाजपासाठी प्रचार करायला सुद्धा सोपं नाही आहे. कारण या देशभरामध्ये आतापर्यंत इतिहास आहे की सगळ्यात जास्त जर पॉलिटिकल किलिंग जर कुठल्या राज्यात झाले असतील तर ते राज्य म्हणजे पश्चिम बंगाल. मित्रांनो, 35 वर्ष ह्या बंगालने कम्युनिस्टांचं रक्तरंजित राजकारण बघितलं आणि त्याच कम्युनिस्टांच्या 35 वर्षाला कंटाळून ह्या बंगालने आपली सूत्र 2011ला अमार नाम तुमार नाम नंदीग्राम नंदीग्राम म्हणून नंदीग्राम आंदोलनामधून पश्चिम बंगालचा एक नवीन चेहरा उदयाला आला होता, ममता बॅनर्जी. त्या ममता बॅनर्जीवर विश्वास ठेवून त्या बंगालच्या जनतेने ममता दिदी यांना तब्बल 3 वेळा बंगालचं मुख्यमंत्री केलं. पण या बंगालच्या लोकांच्या पदरी निराशाच आली. मित्रांनो, आजही देशभरामध्ये सर्वात गरीब गावं जर कुठल्या राज्यात असतील तर ते राज्य म्हणजे पश्चिम बंगाल. ज्या बंगालमध्ये ब्रिटिशांची राजधानी कलकत्ता होतं, ज्या बंगालमध्ये भारतामध्ये जर खऱ्या अर्थाने औद्योगिक क्रांतीची सुरुवात जर कुठल्या राज्यात झाली तर ते राज्य म्हणजे बंगाल. आज त्या बंगालची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. मित्रांनो, तुम्ही पर कॅपिटा इन्कममध्ये बंगाल बघा, बंगाल हे शेवटून दुसऱ्या तिसऱ्या नंबरवरती येते. एवढी भयंकर परिस्थिती त्या बंगालमध्ये आहे. आणि त्या बंगालमध्ये एवढं रक्तरंजित राजकारण असताना, त्या बंगालमध्ये जे कम्युनिस्टांनी 35 वर्ष केलेली नासधूस असताना, त्या बंगालमध्ये ममता बॅनर्जीसुद्धा 3 वेळा मुख्यमंत्री होऊन काही करू शकल्या नाही आहे. बंगालमध्ये प्रचंड समस्या आहेत, खास करून जे बांगलादेशमधून जे रेफ्युजी, इनलिगली मायग्रेंट जे बांगलादेशमधून बंगालमध्ये येतात आणि त्याला जो वरदहस्त सरकारचा आहे तो ह्या इलेक्शनमधला अंडर करंट आहे. मित्रांनो, बंगाल हे असं भारतातलं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये मायनॉरिटी वोटर हा निर्णायक असतोय. पण ह्या वेळेस हा जो मायनॉरिटी वोटर आहे, खास करून याच्यामध्ये जो बांगलादेशातून आलेला आणि बंगालच्या सरकारने ज्याला राजाश्रय दिला स्वतःच्या वोट बँकच्या पॉलिटिक्ससाठी, त्या मायनॉरिटीच्या विरोधामध्ये बंगालमधली मॅजॉरिटी ही भारतीय जनता पार्टीच्या मागं बंगालमध्ये उभी राहिली आहे. मित्रांनो, त्यानंतर जो बंगालमधला भद्रलोक समाज आहे, कलकत्त्यामधला भद्रलोक म्हणजे दुपारी 2 ते 4 झोपणारे जसे पुण्यात आहेत तसे कलकत्त्यामध्ये सुद्धा आहेत, त्यांना भद्रलोक म्हणतात. तो भद्रलोकसुद्धा एका काळी ममता बॅनर्जी यांचा कट्टर समर्थक होता. तो भद्रलोकसुद्धा ह्या वेळेस भारतीय जनता पार्टीच्या मागं उभं राहिलेला दिसतोय. आणि बंगालमधला OBC असेल, बंगालमधला हिंदू असेल, बंगालमधला मतुआ असेल, हे सर्व कम्युनिटीचे लोक भारतीय जनता पार्टीच्या मागं बंगालमध्ये उभे राहिले. भारतीय जनता पार्टीकडून त्यांना आशा आहे. आणि भारतीय जनता पार्टी ह्यावेळेस बंगालमध्ये मित्रांनो 25+ सीट 42पैकी जिंकायला चाललंय. आणि भारतीय जनता पार्टी जर देशभरामध्ये 300+ जे क्रॉस करणार आहे, त्याचा जो आपण म्हणतो एक हायवे, 6 पदरी हायवे हा बंगालमधून जातोय. आणि ह्या वेळेस नरेंद्र मोदी दिल्लीच्या गादीवरती बसणार आहे ते ह्याच बंगालच्या जीवावरती. मित्रांनो, बंगाल असेल, उडीसा असेल, या दोन राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला प्रचंड असं यश मिळते. पण ह्या दोन राज्यांकडं नॅशनल मीडिया असेल किंवा हे जे लिब्रांडू सेफोलॉजीज असतील, आहे ना, हे राजकीय पंडित असतील, या सर्वांचं दुर्लक्ष आहे. मी तुम्हाला सांगतो, 4 जूनला पेट्या उघडल्याच्या नंतर माझा शब्द लक्षात ठेवा की देशभरामध्ये जर भारतीय जनता पार्टीला सर्वात जास्त यश जर कुठल्या राज्यामध्ये मिळत असेल तर ते राज्य म्हणजे बंगाल. काही लोक याच्यावरती मित्रांनो अतिशयोक्ती व्यक्त करतील, पण ज्यांना बंगालचं राजकारण माहिती आहे त्या लोकांनी ह्या निवडणुकीचा अंदाज आधीच बांधून ठेवला आहे.
मित्रांनो, ज्या त्रिपुरामध्ये मणिक सरकार हे तब्बल 25 वर्ष मुख्यमंत्री होते, ज्या त्रिपुरामध्ये प्रत्येक घरावरती लाल झेंडा कम्युनिस्टांचा होता, त्या त्रिपुरामधून कम्युनिस्ट हद्दपार झालेत आणि त्या त्रिपुरामध्ये सलग दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री झालेला आहे. आणि ही अशक्य असणारी गोष्ट भाजपने नॉर्थ ईस्टमध्ये शक्य करून दाखवली. आणि आता हे जी जादू त्रिपुरामध्ये झालती, त्याआधी आसाममध्ये झालती, ती जादू आता बंगालमध्ये होणार आहे. 2024ला बंगालमध्ये भारतीय जनता पार्टी 25+ आणि 2026ला भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री शुभेंदू शिशिर अधिकारी बंगालच्या गादीवरती बसणार आहे. मित्रांनो, ही होती बंगालमधली राजकीय परिस्थिती. भारतीय जनता पार्टीच्या बंगालमध्ये राईज होण्यामागं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ममता सरकारमध्ये असलेले अँटी इन्कम्बन्सी, जे बांगलादेशमधून जे मायग्रेन आलेले आहेत, अवैधरित्या घुसखोर, यांना जे सरकारने पाळलेलं आहे, पोसलेलं आहे बंगालमध्ये, याच्या विरोधामध्ये बंगालचा भद्रलोक असेल किंवा बंगालचा ग्रामीण समाज असेल, याच्या मनामध्ये सरकारबद्दल प्रचंड नाराजी आहे. त्यानंतर बंगालमध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराचे प्रकरणं बाहेर आले, हजारो कोटी रुपये ममता दिदी यांच्या मंत्र्यांकडे सापडले, त्याचासुद्धा इम्पॅक्ट ह्यावेळी जनमानसांमध्ये चुकीचा गेलेला आहे. आणि याचा फायदा बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीला होताना दिसतोय आणि बंगालमध्ये भाजपाचा वोट शेअर पण वाढतोय आणि भाजपाच्या सीट पण वाढत आहेत 25+. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.